नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Tond Bandh या युट्यूब चॅनेलवर. आज आपण बोलणार आहोत अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या शासकीय कर्मचारी दर्जाबाबतच्या मोठ्या चर्चेवर. गुजरात उच्च न्यायालयाने नुकताच दिलेला ऐतिहासिक निकाल आणि त्याचा महाराष्ट्रावर होणारा प्रभाव यावर सविस्तर चर्चा करूया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर आमच्या Tond Bandh चॅनेलला लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच महत्त्वाच्या अपडेट्स तुमच्याकडून मिस होणार नाही. तर चला पाहूया काय आहे ही सविस्तर बातमी. गुजरात उच्च न्यायालयाचा क्रांतिकारी निर्णय. गुजरात उच्च न्यायालयाने अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना वर्ग तीन व चार शासकीय कर्मचारी म्हणून नियमित करण्याचा ऐतिहासिक आदेश दिला आहे. न्यायमूर्ती निखिल करिएल यांच्या खंडपीठाने हा निकाल दिला असून याचिकाकर्त्यांना किमान वेतन देण्याचाही आदेश दिला आहे. या आदेशानुसार अंगणवाडी कर्मचाऱ्यांना त्यांच्या कामाच्या श्रेणीनुसार मान्यता आणि वेतन मिळेल. अंगणवाडी सेविकांच्या कार्याची ओळख. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस अनेक प्रकारची जबाबदारी सांभाळतात. आरोग्य सेविका, समुपदेशक, शिक्षक, व्यवस्थापक अशा अनेक भूमिकांमध्ये त्या काम करतात. दररोज सात तासाहून अधिक वेळ त्या काम करतात. त्यांचा आणि शासनाचा संबंध हा मालक कर्मचारी या स्वरूपाचा असल्याचेही न्यायालयाने स्पष्ट केले आहे. महाराष्ट्रातील सेविका आणि मदतनीसांची मागणी. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी सेविका व मदतनीस महासंघाने या आदेशाचे स्वागत केले आहे. महासंघाचे प्रदेश अध्यक्ष भगवानराव देशमुख यांनी मागणी केली आहे की गुजरातप्रमाणेच महाराष्ट्रातही हा आदेश लागू करण्यात यावा. काय आहेत मागण्या? अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना शासकीय कर्मचारी म्हणून मान्यता मिळावी, त्यांच्या वेतनात सुधारणा केली जावी, त्यांना किमान वेतन आणि इतर शासकीय लाभ दिले जावेत. शासनाचा निर्णय महत्वाचा का? एकात्मिक बाल विकास सेवा योजना राबवणाऱ्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या ग्रामीण भागातील महत्वाचे आधारस्तंभ आहेत. त्यांना शासकीय कर्मचारी म्हणून दर्जा दिल्यास कामाचा दर्जा सुधारेल, आर्थिक स्थैर्य मिळेल, त्यांच्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती सुधारेल. पुढे काय होईल पाहणे महत्वाचे ठरेल. महाराष्ट्र शासनाने या निर्णयाकडे गांभीर्याने पाहावे लागेल. जर गुजरात प्रमाणेच हा आदेश महाराष्ट्रात लागू झाला तर राज्यातील लाखो अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना न्याय मिळेल. सध्या महिला आणि बाल विकास विभाग यावर काय निर्णय घेणार आहे याकडे सगळ्यांचे लक्ष आहे. मित्रांनो, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांची ही मागणी अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. गुजरात उच्च न्यायालयाने दिलेला हा निर्णय अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी खूप महत्वाचा टप्पा ठरू शकतो. महाराष्ट्र शासनाने हा निर्णय लागू करून या कर्मचाऱ्यांना न्याय द्यावा अशीच आपली अपेक्षा आहे. तुमचं या विषयावर काय मत आहे खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. आमच्या Tond Bandh चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा आणि पुढील अपडेटसाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तोपर्यंत तोंड बंद, पण डोळे आणि कान उघडे ठेवा. धन्यवाद.